छान बाहेर पावसाची आदनमधनं रिमझिम चालू असते, धुंद असा पाऊस पडतोय आणि सकाळी सकाळी अशा गार वातावरणामध्ये उकळत्या चहाबरोबर जर असा गरमागरम पोटभरीचा नाश्ता असेल ना, तर दिवस कसा आनंदाचा जातो. असाच आज आपण एकदम छान मऊ लुसलुशीत गुबगुबीत असा आपण बटाटा पराठा बनवून घेणार आहे. मसाल्याचा वापर अजिबात आपण करणार नाही, एक वेगळं वाटण करून आपण हा पराठा बनवतोय, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन आपण रेसिपीला सुरुवात करू. इथे साधारणतः 1 किलो बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले. बटाटे चांगले धुवून घ्यायचे, म्हणजे बटाटे जास्त उकडले गेले तरी घाण पाणी बटाट्यामध्ये अजिबात जात नाही. आता बटाटे उकडताना बटाटे बुडेल एवढंच पाणी घालायचं, जास्त पाणी अजिबात घालायचं नाही. आणि बटाटे जरासं असे कडक शिजून घ्यायचे, म्हणजे जास्त गाळ होईपर्यंत पूर्ण पाण्यामध्ये उकडेपर्यंत बटाटे शिजवायचे नाही. आता बटाटे आपण शिजायला लावलेले, तोपर्यंत आपण पराठ्यासाठी पीठ मळून घेणार आहे. अर्धी वाटी मी रवा घेतलेला आहे, अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे आणि कोमट पाणी मी इथे घातलेले आहे. कोमट पाण्यामुळे काय होतं, रवा पटकनी भिजला जातो, पाण्यामध्ये तो पटकनी विरघळला जातो. आणि त्यानंतर इथे मी गव्हाचं पीठ आपलं नेहमीप्रमाणे चाळून घेतलेलं आहे. आता इथे पीठ मळताना आपण नेहमी चपातीला मळतो ना, अगदी तसंच पीठ मळून घ्यायचं. इथे जास्त पातळ नाही, जास्त घट्टही मळायचं नाही. अगदी चपातीला मळतो त्यापेक्षा थोडंसं आपल्याला ते घट्टसर मळायचं, जास्त घट्ट मळायचं नाही. जास्त घट्ट मळलं तर आपले पराठे जे असतात ते मऊ लुसलुशीत न होता जरासं असे कडक होतात. ते पीठ मळून घेतलेले. आता पीठ आपण झाकून साईडला ठेवणार आहे, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करणार. तोपर्यंत आपले बटाटेसुद्धा इथे उकडून झालेले आणि इथे तुम्ही बघू शकताय बटाटे असे उकडले गेलेले, पण अगदी गाळ होईपर्यंत नाही, तर जरासा असा कडकसर असा बटाटा उकडून घ्यायचा. आता जर तुमचे बटाटे जास्त उकडले गेले असेल आणि बटाटा खूप त्याची भाजी आपली वल्ली होणार असेल ना, तर बटाटा गार होऊन फ्रीजमध्ये ठेवायचा, म्हणजे बटाटा कडक होतो. आता इथे आपण मसाला करून घेणार आहे. तर मी इथे काय घेतलेले, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्यानंतर कोथिंबीरचे पाठीमागचे देठ घेतलेले आणि भरपूर असा आपल्याला यामध्ये कढीपत्ता घ्यायचा. आलं लसणाचा ठेचा मी वेगळा करून घेतलेला आहे आणि तो वेगळाच करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना 1 चमचा धने, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा बडीशेप आपण इथे घेतलेली आहे.
आणि हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा. आता पाणी अजिबात यामध्ये घालायचं नाही, पाणी न घालताच आपल्याला हा बारीक करून घ्यायचा आहे. मॅचरच्या साहाय्याने आपल्याला बटाटे इथे फोडून घ्यायचे, म्हणजे भाजी आपल्याला एकदम बारीक करायची. जसं आपण पुरण करतो ना, अगदी पुरणासारखा आपल्याला बटाटा बारीक करायचा आहे. बटाटा तुम्ही इथे बघू शकताय कडक आहे, जास्त असा शिजला गेलेला नाही आहे. जास्त जर बटाटा शिजला गेला तर पराठा असा फुटतो किंवा पिठाच्या बाहेर भाजी निघाली जाते. आता भाजी आपण चांगली परतून घ्यायची. एक मोठी पळी तेल घातलेले, जिरी मोहरी घालून घ्यायची आणि आला लसणाचा जो मी ठेचा करून घेतला होता तो घालून तेलामध्ये परतून घ्यायचा. आणि नंतर जे वाटण आपण केलं होतं ते वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि वाटण चांगलं आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. नंतर आपल्याला यामध्ये फक्त हळद, हिंग आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर तुम्ही आमचूर पावडर इथे घालू शकता किंवा अर्धा लिंबू तुम्ही इथे पिळून घालायचा. त्यानंतरनं फोडून घेतलेले बटाटे आपल्याला इथे घालून घ्यायचे आणि परत चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालायचं. मीठ घातल्याच्या नंतरनं भाजी आता हलवत बसायची नाही, कारण तेवढा वेळ आपल्याला सकाळी सकाळी नसतो. परत एकदा मॅचर घ्यायचा, मॅचरच्या साहाय्याने भाजी आपल्याला बटाटा मसाल्यामध्ये चांगला असा फोडून घ्यायचा. मसाल्यामध्ये मिक्ससुद्धा होती आणि दुसरी गोष्ट म्हणजे बटाटा मोठा राहिला असेल तर तो बारीकसुद्धा होतो. तर इथे तुम्ही बघू शकता किती बारीक असा आपण बटाटा इथे फोडून घेतलेला आहे. नंतर ना आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 5-10 मिनटं आपल्याला वाफेवरती भाजी चांगली परतवून घ्यायची. लक्षात ठेवा, आपण पराठ्यासाठी भाजी बनवते, त्यामुळे भाजी परतून चांगली घ्यायची. भाजीमधनं अशा वाफा निघाल्या पाहिजे एवढी चांगली तिला परतून घ्यायची. नंतर ना बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. भाजी परत एकदा खालीवर करायची आणि भाजी बनवून तयार झालेली. आता भाजी गार करायला ठेवायची. बघू शकताय भाजी गार झाल्याच्या नंतर ना भाजी एकदम पुरणासारखी अशी कोरडी झालेली, अजिबात वल्ली नाही आहे, काही गिचकी झालेली नाही. नंतर ना आपल्याला पराठे आता आपण बनवून घेणार आहे. लिंबा एवढे आपल्याला छोटे छोटे गोळे इथे बनवून ठेवायचे, म्हणजे सगळ्या पराठ्यांची साईज सेम होते आणि कोणत्याही पराठ्यामध्ये कमी जास्त भाजी भरली जात नाही. इथे तुम्ही बघू शकता पीठ आपलं जे आहे ना ते चांगलं भिजलं गेलेलं आहे. परत एकदा पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं. वाटलंच तर तेलाचा हात लावून पीठ तुम्ही इथे मळून घेऊ शकता. आता जेवढं आपण भाजीचा गोळी करून ठेवलेली आहे त्यापेक्षा थोडंसं जास्त पीठ घ्यायचं. म्हणजे आपण पुरणपोळीसाठी जेवढा उंडा घेतो ना तसंच आपल्याला याचा उंडा करून घ्यायचा आणि हलक्या हाताने आपल्याला हा पराठा इथे पिठी लावून लाटून घ्यायचा. पराठा आपल्याला पातळ लाटायचा आहे, जाड वगैरे अजिबात ठेवायचा नाही, तर पातळ लाटून घ्यायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पराठा कडेने पातळ लाटायचा, हलक्या हाताने लाटायचा. पराठा आपला लाटून झालेला आहे. त्यानंतर इकडे मी पॅन गरम करायला ठेवला होता. पराठा भाजताना गॅस मोठा ठेवायचा नाही. दुसरी गोष्ट म्हणजे पॅन जास्त कडकडीत अजिबात गरम करायचा नाही, हलका मीडियम गरम करायचा आणि गॅससुद्धा आपल्याला इथे मीडियम ठेवायचा. आणि मीडियम गॅसवरती आपल्याला तेल किंवा तूप लावून खरपूस असा भाजून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकताय अजिबात आपण मसाल्याचा वापर न करता छान असा ताजं वाटण करून, ताजं हिरवं वाटण करून मसाल्याची आपण भाजी बनवली आणि त्यानंतर आपण याचा पराठा बनवला. खायला एकदम चवदार लागतो, अगदी वडापावसारखी याची चव लागते किंवा कचोरीसारखी याची चव लागते. इतका जबरदस्त अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवून पराठा केला ना तर नेहमीच तुम्ही या पद्धतीने भाजी बनवाल. दुसरी गोष्ट म्हणजे जास्त तिखट नसल्यामुळे मुलंसुद्धा आवडीने खातात. सकाळच्या डब्यासाठी म्हणा किंवा नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या हलक्याशा भुकेसाठी तुम्ही अशी रेसिपी, असा पदार्थ बनवू शकता. तर तुम्हाला आजच्या आपल्या बटाट्याच्या पराठ्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आवडली असेल लाईक शेअर नक्की करा.